Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण बनवणार आहोत मस्त कळीदार मौसूद उकडीचे मोदक. चला तर सुरुवात करूया आपण. मी हे दोन वाट्या खोबरं घेतलेलं आहे, छान खिसून घेतलेलं आहे आणि त्याचा खोबऱ्याचा खालचा ब्राऊन कलरचा भाग मी कापून काढला आहे ज्याने सुरीने, आणि फक्त पांढरा पांढरा खोबरंच आपल्याला खिसून घ्यायचं आहे. मी बारीक खिसणीने खिसून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण सारण करून घेऊया. त्यासाठी आपण एक चमचा तूप घालूया. मी ते कढई गरम करायला ठेवली. एक चमचाच तूप घालणार आहे आपण, साजूक तूप घातलेला आहे एक चमचा. ह्यात आपल्याला एक चमचा खसखस घालायची आहे. खसखस छान आपल्याला प-, परतून घ्यायची आहे, खूप ब्राऊन नाही करायची, साधारण खसखस लगेच आपली फ्राय होते. गॅस जास्त फास्ट नाही करायचा, लो टू मीडियमच ठेवलाय. आता छान झाली आपली खसखस. आता आपण खोबरं घालूया त्यात. हे पण परतून घेऊया. आपल्याला फक्त खोबऱ्याचा ओलसरपणा कमी करून घ्यायचा आहे, थोडं ड्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण ओल्या खोबऱ्यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्याच्यामुळे आपल्याला हे आपण हे सारणामध्ये वापरणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला पाणी नाही हवंय त्यामध्ये, म्हणून हे आपण ड्राय करून घेतोय. लो टू मीडियमवरच, करपून द्यायचं नाही.
बघू शकता तुम्ही. आता आपण यामध्ये दोन वाट्या खोबरं आपण एक वाटी गूळ घालणार आहोत. गूळ सुद्धा मी खिसून घेतलेला आहे. आता आपण गूळही घातलाय त्यात एक वाटी. आता हे चांगलं मिक्स करूया. आता गुळाला पाणी सुटेल, आपल्याला छान परतून परतून घ्यायचं आहे. जास्त पण नाही कडक, नाही तर पाक नाही करायचा, नाहीतर मग सारण आपलं कडक होईल. पाक नाही करायचा आपल्याला, साधारण परतून परतून घ्यायचंय. गुळाला बघा कसं पाणी सुटलेलं आहे गूळ टाकल्यावर आपल्या सारणला. आता हे सगळं आपल्याला ड्राय करून घ्यायचंय, म्हणजे ह्याचा पूर्ण असा गोळा तयार झाला पाहिजे. असं करून घ्यायचंय आपल्याला, म्हणजे आपलं सारण रेडी होईल, रेडी होणार. हे बघा, असं छान परतून परतून घ्यायचंय, एकसारखं करपून द्यायचं नाही बिलकुल. गॅस लो टू मीडियमच ठेवलाय. सुरुवातीला गुळाला पाणी सुटतं, नंतर हळूहळू गूळ ड्राय होत जातो. आपल्याला खूप पाक पण नाही करायचा, साधारण ड्राय करून घ्यायचं आहे. आता आपलं सारण बघा कसं ड्राय ड्राय व्हायला लागलं. आधी कसं पातळ होतं, आता थोडं घट्ट झालं. आपण सेंद्रिय गूळच वापरलेला आहे. सेंद्रिय म्हणजे काळा गूळच वापरायचा आहे, कारण पिवळा गूळ गुळामध्ये साखर मिक्स असते. पिवळा गूळ वापरला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण काळ्या गुळाला छान चव असते पिवळ्या गुळापेक्षा, म्हणून सेंद्रिय गूळच वापरायचा आहे आपल्याला. आता आपण ह्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालू. मी तुपामध्ये विसरले करायची, मग आता ह्या आता करून घेतले तरी चालेल मिक्स. आणि वेलची पावडर आपण शेवटी घालणार आहे, म्हणजे वास आपला टिकून राहतो सारणाला. त्याच्यामुळे जायफळ, वेलची आणि सुंठ पूड घालणार आहे मी, म्हणजे चांगलं आपलं पुरण खमंग होणार, टेस्टी. पुरण ख पुरण खमंग झालं तर आपले मोदक टेस्टी होतात. मेन पुरण आपलं छान करून घ्यायचं आपण. बघू शकता आता बघा कसं मिळून यायला लागले आता. हे बघा असं असं गोळा तयार होणार. असं एका साईडला घेऊन बघायचं, असं एका साईडला घेऊन बघितलं पाणी येते का बघायचं. आता थोडं पाणी येते बघा ह्या साईडला, मग दोन मिनिटं अजून परतायचं.
पाण्याचा अंश बिलकुल ठेवायचा नाहीये, नाहीतर काय होतं.
आपण मोदकामध्ये सारण भरलं, आपण उकडून घेतले मोदक तर ते फुटण्याची शक्यता असते पाण्यामुळं आणि खाताना सुद्धा असं पिचकारीसारखं उडतं पाक. त्याच्यामुळं आपल्याला पाण्याचा अंश ठेवायचा नाही बिलकुल, त्याच्यामुळे छान ड्राय करून घ्यायचं आहे. आता आपण परत एका साईडला करून बघूया. बघा आता पाण्याचा अंश पूर्ण ड्राय झालेला आहे.
आता बघा तुम्ही, पूर्ण पाणी ड्राय झालेलं आहे. या स्टेपला आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. पुरण आता आपण ताटात काढून घेतलेलं आहे गार करायला. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर, सुंठ पावडर घालणार आहोत आणि थोडंसं जायफळ आपण खिसणार आहोत. म्हणजे आपलं पुरण छान टेस्टी, सॉरी सारण चांगलं आपलं टेस्टी होणार आहे. आणि हे छान आपण आता मिक्स करून घेऊया. आता आपण उकड काढणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी बासमतीची कणी घेतली होती आणि एक वाटी इंद्रायणी तांदूळ, हे दोन्ही मी चांगले स्वच्छ धुवून वाळून घेतले घरामध्येच फॅन खाली आणि ते मी घरघंटीवरून दळून आणलेले आहेत. तर आपण यामध्येच किंचित मीठ घालायचं आहे, कारण मी अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घालणार आहे. मग त्याच्यामध्ये मीठ टाकलं तर फुटायची शक्यता असते दूध, त्याच्यामुळे मी किंचित मीठ ह्या पिठातच घालून घेणार आहे. म्हणजे कसं गोडाच्या पदार्थामध्ये किंचित मीठ घातलं की त्याचा स्वाद आणखी छान होतो, वाढतो. चला तर मग आता मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. ज्या वाटीने पीठ घेतले त्याच वाटीने मी एक अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, दोन्ही मिक्स केलेलं आहे. आता मी पॅनमध्ये टाकते. ह्याच वाटीने आपण पिठी घेतलेली आहे एक वाटी. आता ह्यात आपल्याला साजूक तूप घालायचं आहे एक चमचा आणि किंचित साखर घालायची आहे. साखरमुळे आपल्या मोदकाला चकाकी येणार छान. ह्याला छान उकळी आली की आपण त्यामध्ये पीठ घालून घेणार आहोत.
दूध मिश्रित पाणी, त्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण पिठी घालून घेऊया तांदळाची. उकड करू उकड करून घेऊया. मिक्स करायचं छान. आता मी गॅस बंद करणार आहे आणि ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते बारा मिनटं वाफ देऊन घ्यायची आपण. गॅस मी बंद केलेला आहे. आता दहा ते बारा मिनटं आपण छान वाफ देऊन घेऊया. आता दहा ते बारा मिनटं झालेत, आपण बघूया. आता आपण ही उकड परातीत काढून घेऊया आणि चांगली मॅश करून घ्यायची. गरम गरम असतानाच आपण मॅशरच्या साहाय्याने चांगली तिला मऊ करून घेऊया, कारण गरम आहे. नंतर थोडी गार झाली की आपण हाताने मळून घेणार आहोत छान, म्हणजे आपली मोदकाची पारी छान मऊ होणार. असं करून घ्यायचं. आता हे गरम आहे त्याच्यामुळे आपण हाताने नाही करू शकत. थोडं गार झालं की आपण हाताने मळू, तोपर्यंत आपण ह्या गुठळ्या वगैरे काय असतं ते मोडून घ्यायचं. असं छान असं मॅशरच्या साहाय्याने किंवा तुम्ही पेल्याने, ग्लासाने असं करू शकता. पीठ आता गार झालेलं आहे. आता आपण छान ते मळून घेऊया. एक जीव, कुठंच गुठळी झालेली नाही आपली. आणि मी अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी वापरलंय. तुम्ही दोन एक वाटी दूध वापरलं तरी चालेल. दुधामुळे आपली पारी जी उखड असते ना ती खमंग आणि तिला शुभ्र कलर येतो छान आणि स्वादिष्ट होतात मोदक दुधामुळे. पण मी अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरलेलं आहे. आणि तूप पण जास्त वापरायचं नाही, कारण तुपामुळे मग जास्त तूप झालं तर आपल्याला पारी करताना त्रास होतो आणि मोदक मग फाटण्याची भीती असते. त्यामुळे तूप आपलं एक चमचाच, एका वाटीला एक चमचा असंच वापरायचं. असं थोडं हाता पाणी नाही, फक्त हात बुडून घ्यायचा आहे पाण्यामध्ये आणि चांगलं मळून मळून घ्यायचं. जेवढं आपण छान मळणार तेवढी आपली पारी चांगली होणार.
बघा तुम्ही कलर किती शुभ्र कलर झालाय. कोणी रेशनच्या तांदळाचे पण करतात, कोणी आंबे मोहर वापरतं, काही प्रॉब्लेम नाही. मी इंद्रायणी आणि बा बासमती वापरलाय. आता बघा किती छान झालंय आपलं. आता एक गोळा करून बघायचा हातावर चोळून चांगला असा गोल करून, कुठं चिरला का बघायचं, चिरतोय का, चांगलं मळायचं असं गोल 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 गोल. बघू शकता बघा किती छान कलर, मस्त असा व्हायला पाहिजे. आता आपण मोदक करून घेऊया.
आता आपण त्याची पारी करून घेऊया. असं बोट अशी तांदळाच्या पिठीमध्ये अशी बुडून घ्यायची आणि अशा हातानेच आपल्याला गोल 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 फिरवत फिरवत कड कड आपल्या पातळ झालं पाहिजे असं करून घ्यायचं. बघू शकता आपली कशी झाली उकड. आपल्याला किती मोठा मोदक करायचा आहे त्यानुसार आपण गोळे करायचे. आणि हे बघा आता ह्याचे ना आपल्याला असं कळी करून घ्यायची, कळ्या पाडून घ्यायच्या दो दोन बोटाच्या साहाय्याने. आतमध्ये एक बोट, मागे दोन बोटं असे चिमटीत धरायचं आणि खालून वर अशा कळ्या पाडून घ्यायच्या. आपल्याला जेवढ्या पाडता येईल ना तेवढ्या पाडायच्या. हे बघा अशा, आणि असा बोटावर असा हातावर फिरवायचं. हे बघा अशा अशा कळ्या पाडून घ्यायच्या. एक बोटाचं अंतर ठेवून ठेवून करायच्या. हे बघा अशा करून घेतल्यात मी, अशा कळ्या पाडून घेतल्यात. आता आपण त्यामध्ये सारण सारण भरून घेऊया.
आता आपल्याला सारण भरून घेतलेलं आहे आपण. आता सगळ्या कळ्या आपण ज्या पाडल्यात ना त्या अशा जॉईन करून घ्यायच्या जवळजवळ आणि एका दिशेने फिरवायच्या सगळ्या एका डायरेक्शनने, म्हणजे एकसारख्या होतात अशा. असा वरती आहे ना घेत घेत, हे बघा हे बघा असं वरती घेत घेत यायचं. बघू शकताय बघा किती सुंदर, हे बघा. आणि असं वरती अशी चोच काढायची अशी छोटीशी, हे बघा. आणि हे असा फिरवायचा, फिरून घ्यायचा असा, म्हणजे आपल्या कळ्या सगळ्या अशा एकसारख्या होतात. बघा अशा, बघा किती सुंदर कळीदार मोदक झालाय आपला. हे बघा सगळ्या साईडने असे सगळे मोदक करून घेऊया. मी परत अजून एक दाखवते तुम्हाला. पाडून घ्यायची अशी तांदळाच्या ह्याच्यात पिठीमध्ये बोट असं थोडंसं हे करून, खूप नाही दाब द्यायचा, अलगद अलगद कळ्या पाडायच्या. हे बघा घाईघाई नाही करायची, अति घाई संकटात जाई, त्यामुळे पेशन्स पाहिजे, पेशन्स मोदक करायला. असे करून घेतल्या मी कळ्या. आता आपण सारण भरून घेऊया. भरपूर सारण भरायचं. आणि आता पूर्ण कळ्या अशा एका साईडने अशा वर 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 घ्यायच्या, फिरवायच्या. हे बघा अशा जुळून घ्यायचं वरती असं, बघू शकता तुम्ही वरच्या साईडने. हे बघा असं वरच्या साईडने हळू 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 असं करून वरती चोच अशी काढायची. हे बघा हे बघा किती सुंदर झाला मोदक आपला. आणि असं करायचं बघा, असं असं केलं ना की आपला मोदक छान येतो. किती कळीदार मोदक झालाय बघा आपला. हे बघा बघू शकता तुम्ही. असे आपण सर्व मोदक करून घेऊया. आता मी साच्यातले दाखवणार आहे मोदक करून. मी साच्याला तूप लावून घेतलेले आहे आतून आणि आता आपण साच्यातले मोदक करून घेऊया.
हाताने करून दाखवले तुम्हाला दोन कळ्या पाडून. आता साच्यातले करूया आपल्या आपण. असं दाबून दाबून घ्यायचं पूर्ण साच्याला आतून अंगठ्याने प्रेस करत करत, म्हणजे आपल्या कळ्या ज्या असतात ना साच्याच्या त्या पूर्ण येतात. हे बघा, असं करून घेऊया. झालं. आता ह्यात सारण भरायचं. हे बघा, असं सारण भरायचं आतमध्ये पॅक, आणि वरतून परत आपल्याला पॅक करून घ्यायचे पीठ लावून असं छान. साचा पूर्ण पॅक हाताने धरायचा. तर हे उरलेलं पीठ काढून टाकायचं, खालून पॅक करून घ्यायचं. आणि आता आपण खोलून बघूया साच्यातला मोदक. आपण हाताचा केलेला आहे, आता साच्यातला करून बघूया. बघा कसा कळीदार मोदक झालेला आहे साच्यातला सगळ्या साईडने. हे बघा, असे साच्यातले पण मोदक करून घेऊया. छान दिसतात साच्यातले मोदक सुद्धा. हे आपण हाताने केलेले मोठे मोठे आणि हे साच्यातला. आता मी साच्यातले करून घेणार आहे, एकसारखे दिसतात. मोदक आपले तयार झालेले आहे. दोन आपण हाताने कळ्या पाडलेल्या आहे आणि बाकीचे आपण साच्यामध्ये केलेले आहे. मी इथे पाणी मोदक आता आपण उकडून घेणार आहोत. हे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. चाळण ठेवली, त्यामध्ये केळीची पानं ठेवलेली आहे. आता आपण मोदक ठेवूया उकडायला. आपली उकड चांगली झाली की मोदक चांगले होणार आपले. उकड चांगली झाली पाहिजे. खूप पण जवळजवळ ठेवायचे नाही, कारण ते वाफेने परत फुगणार, ते मोठे होणार, त्यामुळे थोडं डिस्टन्स ठेवूनच ठेवायचे. आता ह्यावर आपण केशराच्या काड्या लावणार आहोत. आपण ब्रशने ब्रशने थोडं थोडं पाणी लावून घेऊया.
आता एक एक केशराची काडी आपण ठेवूया मोदकावर, म्हणजे त्याचा छान कलर येणार. आपण लो टू मीडियमवर लो टू मीडियम गॅसवर आपण दहा ते बारा मिनटं वाफ देऊन घेणार आहोत. दहा ते बारा मिनटं द्यायची वाफ. आता दहा ते बारा मिनटं झालेले आहेत. आपण बघूया आपले मोदक कसे झाले. छान झालेले आहेत. साईज आता मोठी झालेली आहे मोदकाची. हात लावून बघायचं हाताला चिटकतात ते का. हाताला चिटकत नसेल तर आपले मोदक तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करू आणि गार करून घेऊया. हे कळीदार मस्त मौसूद उकडीचे मोदक आपल्या गणपती बाप्पासाठी तयार झालेले आहेत. आता गणपती पण येणार आहे, त्यासाठी मी ही रेसिपी दाखवलेली आहे. मी कळ्याही पाडून दाखवलेले आहे हाताने आणि साच्यामध्ये पण करून दाखवलेले आहे. असे हे आपले पांढरे शुभ्र मस्त छान असे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. खूप असे स्वादिष्ट खमंग लागतात हे मोदक. आपण एक अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. शिवाय तूप, गूळ, खोबरं आणि छानपैकी विलायची पावडर, साजूक तूप. मी आता त्यातला एक मोदक तुम्हाला फोडून दाखवणार आहे. कसा बघा झालाय मस्त लुसलुशीत, बघू शकता तुम्ही किती सुंदर झालाय बघा हा मोदक. तुम्हाला आवडला का माझा मोदक? जायफळ, सुंठ पावडर आणि केशराचा सुगंध असे आपले उकडीचे मोदक छान तयार झाले आहेत. आपल्याला एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहे, त्यासाठी Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. Thank you. Comment करा छान छान. तुम्हाला आवडले का माझे मोदक? कमेंट करून मला सांगा. Thank you.